गुलाब चक्रीवादळाचा फटका नांदेड जिल्ह्यालाही बसला आहे. गेल्या तीन दिवसापासून झालेल्या पावसामुळे नांदेड जिल्ह्याच्या गोदावरी नदीला पूर आलेला आहे. विष्णुपुरी जलाशयाचे पंधरा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि विष्णुपुरी जला जलाशयातून तीन लाख पंच्याहत्तर हजार क्युसेस इतकं पाणी विसर्ग करण्यात आलेलं आहे. नांदेड जिल्ह्याच्या अनेक शेतीचं नुकसान झालेलं आहे, अनेक घरांची पडझड झालेली आहे. नांदेड जिल्ह्यात आसना नदी असो किंवा मन्याड नदी असो किंवा गोदावरी नदी असो, या नदींना पूर आलेला आहे. जायकवाडी प्रकल्पातून पाण्याचा दहा हजार क्युसेस इतकं पाणी गोदावरी नदीत सोडण्यात आलेल्यामुळे ना नांदेडच्या गोदावरी नदीची पा पात पाणी पातळी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. अनेक घरांची पडझड झालेली आहे. शेतात पाणी घुसलं इतकंच नाही तर आणि शेतातल्या पिकांची पिकं खरडून गेलेली आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं व महाराष्ट्र राज्य प्रशासनानं शेतकऱ्यांना सर सर सरसकट कर मदत करावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. कुलदीप नंदुरकर, letsupp marathi, Nanded.